मिरज एमआयडीसी येथील सुयश ऑटो या कंपनीत एका कामगाराचा मशिनीत सापडून दुर्दैवी मृत्यू. दैनिक Vruttveg News network, Miraj प्रतिनिधी. मिरज एमआयडीसी येथील असणारी सुयश ऑटो या कंपनीत कास्टिंग मशीनच्या पट्ट्यामध्ये सापडल्याने कामगाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सोमनाथ अशोक माळी, वयवर्ष 20, राहणार कवठे महांकाळ, सध्या राहणार विजयनगर, सांगली येथे असून हा कामगार महिन्यापूर्वी सुयश ऑटो या कंपनीमध्ये कामाला लागला होता. आज दुपारी 2च्या सुमारास काम करत असताना मशीनमध्ये अचानक सापडून त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. त्या कामगाराचे वडील 8 ते 9 महिन्यापूर्वी मयत झाले असून त्याच्या कुटुंबाची सर्व जबाबदारी सोमनाथ याच्यावरच होती. पण आज सोमनाथचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेची माहिती मिळताच कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर आणि त्यांच्या टीमने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. मयत सोमनाथ याला आयुष हेल्पलाईन टीम कुपवाड यांच्या साहाय्याने मृतदेह ॲम्ब्युलन्समधून मिरज शासकीय रुग्णालया येथे घेऊन जाण्यात आला व शवविच्छेदनासाठी पुढे पाठवण्यात आला. या घटनेची नोंद एमआयडीसी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास कुपवाड एमआयडीसी पोलीस करत आहेत. दैनिक Vruttveg News नेटवर्कसाठी मुख्य संपादक गणेश वायदंडे.